नमस्कार, माझं नाव सोमनाथ सरोदे, श्री माऊली जनरिक मेडिकल, आळंदी देवाचे या ठिकाणून. आपण मागल्या महिन्यामध्ये किरण गुंडरे यांना SanjivaniJuice दिला होता, तर त्यांना विचारू की SanjivaniJuice घेतल्यापासून त्यांना काय काय फरक जाणवत आहे. किरण शेठ, नमस्कार.
नमस्कार. अं,
SanjivaniJuice घेतल्यापासून तुम्हाला काय वाटतंय?
SanjivaniJuice घेतल्यापासून माझ्या अंगातला जे आळस होता तो गेला आणि मला असं चिरतरुण आल्यावर वाटतं. आणि माझ्या जे मनात धाकधूक होती आजाराविषयी, कोरोनानंतर मला जे त्रास झाला त्रास होत होता तो बंद झाला.
हां हां हां
पहिलं मी कंटिन्यू जर दोन तास काम केलं तर मला थकवा जाणवत.
हां
आता मी चार तास जरी काम केलं तरी मला थकवा जाणवत नाही.
जा.
आणि ह्या संजीवनी अं, अं, याच्या औषधापासनं मला एक मानसिक बळ भेटलं आणि ऊर्जा भेटली की मी आता कंटिन्यू आठ तास कंटिन्यू काम करू शकतो, मला थकवा जाणवत नाही. अं, जे काही माझ्या शरीरातल्या बॉडीतले जे प्रॉब्लेम होते ते दूर झाले. मला पेनकिलरची गोळी घ्यावं वाटत नाही. अंग दुखलं, अंग असं कणकणी आलं तर असं कणकणी पहिल्यासारखं वाटत नाही.
पहिले किती गोळ्या घेत होते पेन किलरचे तुम्ही दुखायला लागल्यावरती?
पहिलं मी कमीत कमी हप्त्याला एक दोन गोळ्या घ्यायचंच पेनकिलरच्या, पण खावंच लागायची.
रेग्युलर पेन किलर खावाच लागायचे तुम्हाला?
पण आता मला अंग दुखत नाही. हे औषध चालू केल्यापासून तर मी आता ही तिसरी बॉटल चालू आहे.
हां
अं, तर मला पहिल्याच बॉटलमध्ये चांगला फरक पडलेला आहे.
हां
तर म्हणून म्हणून पहिल्या बॉटलमध्ये फरक पडल्यानंतर मी याचा कंटिन्यू जो तीन चार महिन्याचा जो कोर्स असेल तो करणार आहे.
हां
आणि माझ्याबरोबरचे जे कोण मित्र आहेत त्यांना पण मी सांगणार आहे की तुम्ही हे जडीबुटी घ्या, जडीबुटी औषध आहे आणि चांगले फायदेशीर आहे आणि याच्यापासून काही साईड इफेक्ट नाही आहे, शरीराला काही धोका नाही आहे.
हां
मला जाणवलं आणि झोप शांत आणि अं, सर्व मी जे शरीरातलं जे आपल्या नैसर्गिक ज्या प पद्धतीने शरीर होतं त्या पद्धतीने मला शरीर साथ द्यायला लागलं परत.
हां पूर्वीसारखं जसं दहा वर्षापूर्वीचं शरीर होतं तसं आज तुम्हाला वाटतंय.
हां, वाटतं म्हणजे
म्हणजे सगळ्यांनी Richway SanjivaniJuice वापरलं पाहिजे.
हां.
Okay, thank you.
हो.